नवरात्रोत्सवानिमित्त सप्तशृंग गडावर प्रशासन सज्ज यात्रा काळात मंदिर दर्शनासाठी चोवीस तास राहणार खुले सर्व विभागांना चोख नियोजन करण्याच्या सूचना उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत नाशिकच्या सप्तशृंग गडावर बावीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विभागांनी यात्रा कालावधीत आपली जबाबदारी चोख पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असून नवरात्रोत्सव काळात मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुले ठेवण्यात येणार आहे तसेच फनिक्युलर ट्रॉली ही चोवीस तास सुरू राहणार आहे नऊ ते दहा लाख भाविक देवीच्या दर्शनासाठी येणार असल्याचा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त केला जात आहे ट्रस्ट तर्फे भाविकांसाठी विविध सोयी सुविधांसह सुरक्षेच्या पासष्ट सीसीटीव्ही कॅमेरे पहिल्या पायरीजवळ दोन व मंदिरात दोन असे चार मेटल डिटेक्टर बसविण्यात आले आहेत यात्रा कालावधीत नांदुरी व सप्तशृंग गडावर वाहनतळाची व्यवस्था करण्यात येणार असून गडावर खाजगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे तर यात्रा काळात सप्तशृंग गडावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा